अ, मंडळी बघू शकताय, हा अडीच ते तीन वर्षाचा नर आहे आणि ती मादी आहे. म्हणजे अ, ही गाय आहे आणि हा अ, वळू आहे. तर अ, एकदम छोटी अ, वासरासारखंच आणि किती म्हणजे वेगळीच एक अ, भावना निर्माण होती. मित्रांनो, एक किस्सा सांगायचा आहे. पाठीमागं असंच मी एक गायीची मुलाखत घ्यायला गेलतो. बघा, जो त्याला जुळी कोंड झाली होती. अ, सांगली भागामध्ये गेलो होतो. तिथून जवळपास अ, तीनशे किलोमीटर अंतर होतं अपडाऊन. म्हणजे आम्हाला जायचं म्हटलं तरी पेट्रोल टाकायला पैसे नव्हतं. त्या ठिकाणी गेलो, शेतकऱ्याची परिस्थिती बघितली, अतिशय गरीब परिस्थिती होती. आणि त्या गरीब परिस्थितीमध्ये तरी त्या शेतकऱ्यानं आम्हाला दोन हजार रुपये दिले. मी त्यांची परिस्थिती बघितली, परत ती दोन हजार त्यांना दिलं की एक खोराकाला तुम्ही ठेवा म्हणून. परंतु परमेश्वर आणि गाईचा आशीर्वाद असतो. तो व्हिडिओ त्यांचा इतका व्हायरल झाला की तो व्हिडिओ सोळा लाख लोकांना बघितला आणि त्यापासून मला दहा हजार रुपये मिळाले. म्हणजे कुठे नाही कुठे तरी परमेश्वर फिरून आपल्याला. जय जवान जय किसान. आज आपण सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील अ, प्रसिद्ध असं असणारं गाव ललगुण या ठिकाणी आलेलो आहे. आपण ललगुण मध्ये पाठीमागेही बऱ्याच मुलाखती घेतलेल्या, बैलगाडी शर्यतीसाठी खिल्लारसाठी प्रसिद्ध असणारं गाव हे खटाव तालुक्यातील ललगुण आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो अ, महाराष्ट्रात एक दुर्मिळ अशा अ, गायी आणलेल्या. आपण देशी गायीला आपल्या धर्मामध्ये किंवा आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये फार मोठं स्थान आहे. तर आज या ठिकाणी आपण बघू शकताय अ, जबरदस्त अशा पुंगनूर जातीच्या छोट्या छोट्या गायी आणलेल्या आहेत आणि हे बघण्यासाठी आज आपण ललगुण मध्ये आलेलो आहे किंवा आपण संपूर्ण माहिती या गायींविषयी आज जाणून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपल्या महाराष्ट्रात खिल्लार असतं, कर्नाटक किंवा इतर भागांमध्ये अशा पुंगनूर गायी सांभाळल्या जातात आणि कुठेही शहरामध्ये गाव घरामध्ये या गायी सांभाळल्या जातात. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतोय, आलेली सर्व मंडळी देखील आज गायी बघण्यासाठी या ठिकाणी आलेत. अं, सर्वात महत्वाचं की तुम्ही बघू शकताय, आज आपण अं, या ठिकाणी आलेलो आहोत ललगुण मध्ये आणि घरामध्ये गायी तुम्हाला अं, पाहायला मिळतील की एक अं, कुणी कसाही सांभाळ करू शकतोय, लहान लहान मुलं सुद्धा देखील सांभाळ करू शकतात. अशा अं, गायी आपल्याला दोन समोर दिसत आहेत. आणि मित्रांनो, ही गायींची वासरं नाहीत तर या गायी आहेत. त्या आपण मालकांच्याकडून बऱ्याच गोष्टी जाणून घेणार आहोत. अं, मित्रांनो बघा, आज आपण ललगुण मध्ये आलोय आणि गायी तुम्ही बघितल्या, घरामध्ये लहान मुलं सुद्धा त्यांना सांभाळू शकतात किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही अं, त्याची जोपासना अं, करू शकता. एकदम शांत आणि अं, संयमी अशा गायी आहेत आणि अं, आपल्याला कोणाला पण वाटेल की आपल्या अं, आता जन्मलेली वासरं आहेत किंवा काय पंधरा दिवसाची वासरं आपली अशी दिसतात साधारण.
नक्की.
अं, आपल्या बरोबर मालक आहेत. अं, दादा, अं, सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव पैलवान विक्की विजय सुतार, मुक्काम पोस्ट ललगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हा.
अं, सगळ्यात महत्वाचं की बघा त्यांना नाव सांगितलं, त्यांना गायी आणलेल्या आहेत. थोडस आपण अं, या आता आपल्या बरोबर डॉक्टर आहेत, आपलं नाव सांगा डॉक्टर.
नमस्ते, माझं नाव डॉक्टर रोहित फडतरे.
हा.
मी ललगुण मधलाच आहे.
हा.
या भागात डिस्कळ दवाखाना आहे आम्हाला, त्या अंतर्गत मी काम करतो अकरा आपल्या गावामध्ये.
हा हा
आणि आपल्याला कसं आहे, आपल्याला खिल्लार वर्ग जपायचा आहे, त्याच्यामुळे मी म्हणजे शक्यतो माझं काय म्हणणं आहे, मी व्यवस्थित समजा सेटल झालो की मला खिल्लारला फ्री ट्रीटमेंट करायची आपली, म्हणजे खिल्लार मला वाचवायचे, त्यासाठी मी पूर्ण म्हणजे प्रयत्न आता आतापासून सुरू.
हम्म. हा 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 म्हणजे खिल्लारसाठी योगदान आहे तुमचं.
हा, म्हणजे वेगळं आपलं काहीतरी करायचंय मला, वेगळं काय करायचंय की आपल्याला त्याला वाचवायचे म्हणजे खिल्लारला.
हा. आता हे तू हं. हा, तुमच्या गावामध्ये आता ह्या वेगळ्या गायी आले, काय ह्यांच्याविषयी थोडं सांगताल?
हो, आपल्याकडे ह्यांच्याकडे पहिली राधा म्हणून नावाची होती, पण काय झालं डॉक्टरच्या अपुऱ्या म्हणजे हे न भेटल्यामुळं तेव्हा मी एक संकल्प केला की आपण पण डॉक्टरच बनायचं.
हा हा
तिला फुगलेली व्यवस्थित उपचार नाही झाला, तिचं निदान नाही झालं, या गोष्टीमुळे काय झालं, आम्ही मी ठरवलं की बाबा आपण पण डॉक्टरच व्हायचं म्हणून ही आणल्यापासून पूर्ण ट्रीटमेंट ही ती व्यवस्थित तिला आपण चालू आहे.
हा हा हम्म हम्म हा
ही जी उंची साधारण तो ती दोन ते अडीचच फूट होती.
हम्म हा
हे गाय आणि ती बैल आहे, हिला राधा आणि इथं कृष्ण नाव आहे असं ठेवलंय नाव कृष्ण.
हा हा राधा आणि कृष्ण.
हा
हा हा. राधा कृष्ण म्हणून बघा दोन्ही. अं, पलीकडची गाय आहे हा आणि हा बैल आहे, अशी राधा कृष्ण म्हणून नाव ठेवलं.
हा, ह्या बैल. हा, ठेवलेलं आहे.
मित्रांनो बघा त्यांनी सांगितलं बऱ्याच वर्षा पाठीमाग गायी या ठिकाणी आणली होती. अं, दादा काय सांगता लोकांना की या गायींच्या विषयी, किंवा आता आपल्याकडे महाराष्ट्रात खिल्लार आहे तरी पण तुम्ही ही गाय इकडे आणण्यामागचं कारण काय?
एखाद्या आपलं माणसाला राहणार जागा नसते.
हा हा
अशा गायीपासून काय वैशिष्ट्य माहितीये का, त्या गायीला वशिंड आहे आणि कित्येक माणसाचा आता डायबिटीस आहे, ह्याच्या ह्या गायची जर एक दहा मिनिटं रोज जर सेवा केली, त्या वशिंडावर एक दहा मिनिटं हात जर रोज फिरवत बसलं तर शंभरात ऐंशी टक्के डायबिटीस बरा होतो.
हा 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 बरोबर.
त्या तर गायची काय वैशिष्ट्य, सूर्यनाडी गायला म्हणजे खिलारला सूर्यनाडी असते.
हा हा
आपल्या खिलार म्हणजे भारतात खिलार बत्तीस जाती आहेत, त्या जातीतली ही एक जात आहे.
हा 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 हा
म्हणजे जर्शी नाही, त्यातली काय नाही, देशी गाय देशी गायमध्ये हे कधी ह्याला वशिंड आहे, जर्शीला वशिंड नसतं, काय नसतं, काय नाही.
म्हणजे देशी गायीमध्ये ही हा हा वशिंडे. हा
आणि आमची पहिली होती राधा म्हणून, पण ती एका एक्सपायर झाली.
हम्म हा
त्या गायनं माझं इतकं नाव केलं की देवेंद्र फडणवीस असतील, परत अजित पवार, महाराष्ट्रात जेवढी मी आणलेली बारीकच होती दोन फुटाची, तिनं मला अख्खा महाराष्ट्र फिरवून दाखवला तिनं.
हा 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 म्हणजे महाराष्ट्रात आपण आणले ते. हा हा हा
त्यानंतर ही मला आता हे एक महिन्यात ही स्वप्न साकार झालं परत हे दोन्ही.
हा
आणि हे दोन्ही आणायचं कारण एकच की ह्याला भरायला जाऊ शकत नाही आपण अंधारात परत, मग आणताना जोड आणला पण ह्यो.
हा हा बर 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 म्हणजे हा ब्रीडिंग ब्रीडिंग पण आपणच करता येऊ.
का तर हे जे आता हा ब्रीडिंग ब्रीडिंग ही जी माणसाला आणि ह्या भेटू शकते आपल्याकडं, म्हणजे एवढी बी आपण ही अपेक्षा करतो.
हा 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 म्हणजे अं, किंवा पुणे पुणे भागामध्ये किंवा काय गाव घरात सांभाळू शक हा हा शेतकरी खिल्लार सांभाळू शकतोय, परंतु एखादा शहरात राहणारी अशी काय सांभाळू शकतोय.
आता कोणाला खरेदी करायची असली काय करायचे, हा सांभाळू शकतो गाय आता शकतो, जाग नाही. हा, आणि गावात राहणाऱ्याला बी कसं कमी जागा असते, त्याला जागा बांधायला नसते, ही गॅलरी बी बांधू शकतो आपण.
हा हा आता साधारण ही किती वर्षाची आहेत दोन्ही?
शेता अडीच वर्षाची आहे आणि पावणे तीन वर्षाचा नर आहे.
हा हा हा.
शे दोन दात, दोन्ही तरी दोन दोन दात आहेत. त्यानं सांगितलेलं आपल्याला एक महिना झाला भरलेली आहे, पण त्याच्यावर आपण काही विश्वास ठेवू शकत नाही.
हा भरले. हा हा म्हणजे आणि साधारण आता अं, या गाई दूध किती देतील काय?
ह्या देण्याची क्षमता ही जी ह्याच्यात तीन क्वालिटी आहेत.
हा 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 हा
ही आपल्याकडे दोन नंबरची क्वालिटी आहे, ह्याच्यापेक्षा एक दीड फूट राहणारी अजून एक आहे आणि एक तीन फूट. तीन फुटाची गाय दूध देऊ शकते सकाळी दीड आणि संध्याकाळी दीड. ह्या हे सकाळी एक संध्याकाळी एक लिटर.
हा
शेज ह्या गायच्या दुधाचा तिरुपती बालाजीला अभिषेक ह्या गायच्या दुधापासून केला जातो आंध्रात, म्हणजे तिथं.
हा हा हा
अशा गाय आपण आणलेल्या आहे, अशा गायच्या वरूनच नाव पडले पुंगनूर म्हणून आंध्रात.
हा हा
तिथनं आपण ही गाय आणलेली आहे.
आणि त्या ठिकाणी भरपूर म्हणजे त्या भागात संपूर्ण.
त्या भागात बी आहेत, पण त्या भागातले बी आता काय झाले सांगायचं ना आपलं, कतलीमुळं तिकडे बी लय हे चाललेले आहेत, कमी प्रमाण होत चाललंय ह्यांचं आता सध्या.
हा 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 खूप कमी प्रमाण होत चालले. आणि हा देशी गोवंश आहे, जगा जपा.
आता हे आम्हाला हा देशी गोवंश जप जपावा म्हणून आपण आणले.
हा हम्म. आणि आपण मला असं कळलं की प्रदर्शनात वगैरे सुद्धा.
हा प्रदर्शनात आम्ही प्रत- जिथं बोलावं तिथं जातो आम्ही. आम्ही पैशासाठी जात नाही, फक्त आम्ही आपलं नाव आमचं व्हावं म्हणून जातो आम्ही.
हा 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 हा
प्रदर्शनाचं म्हणायचं म्हणजे हे आपल्या खिल्लार गायगत सगळ्या टक्केवारीत सगळ्या मोडतात. तुमच्या नागपुडीत म्हणा, पायाच्या नक्कीत म्हणा किंवा प्रत्येक गोष्टीत अं, हा आपल्या खिल्लार गायगत सगळ्या मोडतात.
हा
त्याच्यामुळे प्रदर्शनात भरपूर बक्षिसं यांनी घेतलेली आहेत.
घेतले.
आणि लहान, सगळ्यात लहान गाई
आणि आकर्षण लोक बघा येत असतील ना?
हा सगळ्यात मेन आकर्षण म्हणून आता माझं कोल्हापुरात आता बोलावलेलं, पण मी काही गेलो नाही, जरा कामं चालू होती आमची.
हा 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 हा
माझं आहे वेल्डिंगचा व्यवसाय, त्याच्यामुळे मी काही गेलो नाही.
हा हा
का तर आम्हाला त्या महाडिकचं प्रदर्शन होतं, मुन्ना महाडिक म्हणून त्यांच्या प्रदर्शन कनेर आता बोलावलं ह्याला आम्हाला.
हा असू दे मग तसं तर राहतात.
आपलं ते महेश लांडगेचं प्रदर्शन आहे आता पुढल्या महिन्यात बघा, तिथं बोलावले पुण्याला आम्हाला.
हा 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 ते बर बर म्हणजे प्रदर्शनात बोलवलं जाते का आकर्षण म्हणून?
जात आकर्षण म्हणून.
प्रदर्शनाचा आकर्षक सगळ्यात लहान गाई, महाराष्ट्रातली सगळ्यात लहान गाई म्हणून प्रदर्शनात आवर्जून बोलावतात.
हा हा हम्म. आता अजून दुसऱ्या ठिकाणी काय आलेत का श- आपल्याकडे?
नाही, दुसऱ्या ठिकाणी बी आहेत, पण त्यांचे मोठे आहेत आता, त्यांची उंची आहे तीन फूट, हे आपले अडीच फुटाचे दोन्ही बी आहेत, ह्याच्यापेक्षा वाढणार नाही काय नाही, एवढीच उंची राहणार, एवढीच दुसरी झाली नाही.
हा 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 आता एवढीच आहे. आता दुषी झाल्यानंतर काय वाढणार?
हा
आणि साधारणतः म्हणजे आपल्या इकडं आपल्या इथं ब्रिडिंग झाल्यानंतर ना जरा वेगळंच म्हणजे, आणि आपल्याकडे त्यांना हवामान वगैरे सूट होतंय कसं?
हा आता एक महिना झाला आपण आणले, सत्तावीस तारखेला आणले, सत्तावीस जानेवारीला आपण आणलेले.
हा हा हा
ते ते चालले, म्हणजे ह्यांचं अजून रुटीन बसायला लागले चांगलं आता.
आणि आता तर आपण गाईचं तसं किंमत विचारू नये किंवा दर विचारू नाही, परंतु काय दराला महाराष्ट्रात इकडं?
आता आम्हाला शी दोन्ही ती हे दो- एक लाख वीस ती आणि ही एक लाख रुपये, म्हणजे आम्हाला भाडं अडीच लाख रुपये सगळे मिळून जागेपर्यंत पोच झाले आम्हाला.
हम्म. हा जागे. हा हा
आम्हाला हे भेटली कुठं, आम्ही इंदापूरमध्ये काय बिगवनला आलेली, ती निघाली पुण्या पुण्याला निघालेली वरून, तर ती भाडं कमी लागलं जरा आपल्याला तिथपर्यंत जास्त.
हम्म.
तिला दहा आणि त्याला दहा भाडं घेतलं त्यांनी.
नक्कीच एक आगळी वेगळी बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून एक आगळ्या वेगळ्या गायी आणि आपण अशा गायी असल्यामुळेच या ठिकाणी पोहोचू शकलो. अं, खिल्लार तर महाराष्ट्राची शान आहे, परंतु काहीतरी एक वेगळं ही सुद्धा आपण म्हणतो की खिल्लार, पण ही सुद्धा एक देशी जात आहे. खिल्लार प्रमाणच ही प- सुद्धा एक देशी मध्ये मोडली जाते आणि महाराष्ट्रात एक कुतूहल म्हणून किंवा त्यांना आवड असल्यामुळं एवढ्या किमतीला अडीच लाख रुपये घालून या अं, गायी त्यांना आणलेल्या आहेत. आणि अं, सांगितलं की त्यांना ब्रीडिंग आपल्या इथं तयार झालं तर ते दुसऱ्यांना सुद्धा गायी देऊ शकतात. थोडस आपण अं, डॉक्टरांच्याकडे जाऊया. अं, डॉक्टर अं, सर्वात प्रथम नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगचाल की आता तुम्ही थोडस खिल्लारवर बोलला किंवा आता गायींसाठी थोडस अनुदानाचं वगैरे गोष्टी, अं, तर कितपत काय चालू झालंय ते नाही?
अनुदानाचं आता आपण देशी गाईचं आता मुख्यमंत्र्यांचं ते केलं होतं ना, त्या पंधराशे रुपये अनुदानाचं आता ते ऑनलाईन फॉर्म भरायला चालू आहे, म्हणजे टॅगिंग हे ते.
हा हा हा
त्याचं काय झालंय, काय काय बिल आहे, काय काय नाही, काय कायांचं म्हणजे अं, दुसरे नाव आहे, ते सगळं चेकिंग करून आता ह्या साधारणतः आता एप्रिलच्या जानेवारी हो सर्वे चालू आहे आता, पशुगणना पण चालू आहे आता आपली दोन हजार पंचवीस ची, त्याच्यानुसार पण सर्वेनुसार हे चाललेलं आहे.
म्हणजे सर्वे चालू आहे आता. हा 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 हा
आणि राहिलं या गायबद्दल बोलायचं, ही गाय एवढी भारी म्हणजे नाही का असं की आता ही आता आणल्या पण सत्तावीस तारखेला का हे दोन्ही का आणले, त्याच्या माग- पाठीमागचं कारण काय की आपल्याकडे ही रूळ लावी, त्याच्याकडे ज्याचं उत्पत्ती होईल ती आपल्या वातावरणात तयार व्हावी, म्हणून मी त्यांना काय सांगितलं सांगताना की आणताना नर मादी आणायचे आपल्याला.
हा हम्म. हम्म हम्म हा.
हम्म आणि हे कसं होतं आपल्याकडे समजा वातावरणात तयार झाली की ते आपल्याकडे म्हणजे हे होतं ना त्याचं, हा असं होतं.
ब्रीड आपल्या इथं तयार होणार.
त्यांच्यातल्या आणल्यापासून जरा ही आठ दिवस त्यांनी त्रास जास्त दिला, कारण की अं, म्हणजे अन्न पचत नव्हतं त्यांना.
आणि सर्वात महत्वाचं की भाषा बी आता बघा आपण आता आपण हाईक म्हणतो किंवा काय तिकडे वेगळी भाषा बोलली त्यांना समजायला पण अवघड जातं.
हा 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 वेगळं समजा हा
आता समजतंय का त्यांना बघ?
आता समजायला लागलं, आता
आता समाज
हा
समजायला लागलं.
बोलावलं तरी येतात किंवा असं, आणि
येते आता.
हम्म.
एकदम शांत संयम म्हणजे नाही का असं खूप शांत अशी.
हा. आणि प्रकृती बी चांगली बघा, रवत करतेत म्हणजे प्रकृती एकदम चांगली.
नाही रोज नाही.
आणि आम्ही आता ह्या गेलतो लोणंदला, तर एवढं जण तिथं गर्दी व्हायची, प्रत्येक जण विचारायचं ते किती म्हणजे दिवसांचं आहे, त्यांना म्हटलं ना साधारणतः ही दोनच वर्षाचं आहे किंवा असं, तर त्यांनी असं म्हणजे हे करायचं की विश्वास नाही, कुतूहलानं बघायचं की दोनच वर्षाचं नक्की, ते दात बघायचं हे बघायचे, डॉक्टर ते आमचे तिथले होते ना, तर ते पण म्हणले दोनच वर्षाचं नक्की.
हा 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 विश्वास बसत नाही. हम्म.
मग त्यांनी दातावर चेक केलं नाही का आतमध्ये ग्राउंड मध्ये घेताना, म्हणजे असं उत्कृष्ट आहे एकदम.
अं, मित्रांनो बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला फार मोठं महत्व आहे. आणि अं, काय होतंय आता या गायी पण आपण बघताना आपल्या नजरेला काय आपली सवय लागली की लहान लहान वासर, माणूस एकदम कुतूहलानं तिकडे बघत बसतंय. प्रदर्शनात गेलं तरी मोठ्या संख्येमध्ये अं, लोकांची गर्दी या ठिकाणी होत असेल. आणि एक आगळा वेगळा दादांना उपक्रम केलेला आहे.
अं, खऱ्या अर्थानं गोवंश सांभाळतायत. अं, पाठीमागं बघितलं तर दावणीला खिल्लार बैल सुद्धा आहे त्यांच्या, खिल्लार बी सांभाळतात, या सुद्धा अं, गायी सांभाळतात. एक आगळी वेगळी आपल्याला मुलाखत पाहायला मिळाली आणि महाराष्ट्रात एक आगळ्या वेगळ्या तुम्ही अं, विचार करू शकत नाही की एवढ्या लहान गायी असतात आणि आपल्याला आज गायी बघायला मिळाल्या. आपण कर्नाटक भागात, बेंगलोर भागात तिकडं अं, किंवा आंध्रामध्ये अनेक गायी अशा बघितल्या असतील, परंतु महाराष्ट्रात आपल्याला आज ऑन कॅमेरा बघायला मिळाल्या आणि अनेक प्रदर्शनामध्ये सुद्धा तुम्हाला या बघायला मिळतील. अं, तुम्ही आतमध्ये कॅमेऱ्याच्या माध्यमातून बघू शकताय थोडस की बघा तुम्ही एवढं अं, प्रदर्शनात अं, या ढाली म्हणा किंवा या प्रदर आपल्याला मिळालेल्या आहेत ना या.
त्या पहिली
हा, त्या पहिली पहिली गाय होती का नाही?
हा हा हा
राधा गाय होती, त्या राधा गायनं सगळ्या बक्षिस मिळवलेले आहेत.
हा म्हणजे अं, संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून गदा म्हणा, ड- ढाल, ट्रॉफी ही त्यांच्या राधा गाईची आठवण आहे आणि प्रदर्शनामध्ये एक आगळं वेगळं अलौकिक इकडे बघू शकता तुम्हाला फोटोच्या माध्यमातून अं, किंवा या बघा आता हे शरदचंद्र पवार यांच्या म- कृषी महोत्सवामध्ये सुद्धा यांना बक्षीस मिळालेले आहेत.
हा.
आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कृषी प्रदर्शनात एक कुतूहल आणि या गायींचं अं, लोकांना ओढ लागते. महाराष्ट्रामध्ये आता समजा घरामध्ये कोणाला सांभाळायला पाहिजे असतील किंवा काय, तर डॉक्टरांच्या माध्यमातून किंवा दादांच्या माध्यमातून तुम्हाला अशा पद्धतीनं अं, गायी अं, मिळतील. किंवा पुणे भागामध्ये शहरात तुम्ही सांभाळू शकत नाही तर शहरामध्ये सुद्धा एक अशी गाई, अं, गाईचं आता त्यांना सांगितलं बघा, गाईच्या शरीरामध्ये एवढं गुण असतात, अं, पोळी म्हणा किंवा काय, आपण गाईला प्रदर्शन जर आपल्या घरामध्ये कोण गरोदर किंवा स्त्री असेल तर आपण सांगतो की गाईला प्रदर्शन घाला, प्रदक्षिणा घाला किंवा काय करा. तर गायीमध्ये फार मोठं गुण आहेत मित्रांनो. गाईचा आपण सानिध्यात राहिलो तरी साठ टक्के तिच्या शेणामध्ये ऑक्सिजन आहे. तर कुठल्या गाईच्या, देशी गाई, त्या देशीमध्ये अनेक प्रकार मोडतात, दादांना सांगितलं. अं, त्यामध्ये पुंगनूर बी असेल आणि खिल्लार सुद्धा असेल. तर अशा वेगवेगळ्या भागा गेल्या, लाल कंधारी असेल, साहिवाल असेल, गीर असेल, अशा वेगवेगळे प्रकार मोडले जातात. तर या गायी जर कोणाला पाहिजे असतील तर दादाशी संपर्क साधून तुम्ही या गायी घेऊ शकताय. अं, एक कॉन्टॅक्ट नंबर आपला सांगा.
अठ्याहत्तर सत्याऐंशी एक्कावन्न झिरो दोन झिरो दोन.
अं, मित्रांनो दादांना कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे, आपण स्क्रीनवरती सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर टाकूया आणि या गायी कोणाला तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला दादांच्या माध्यमातून मिळतील. एक आगळी वेगळी गोष्ट आपल्याला बघायला मिळाली या ललगुण गावामध्ये. मंडळी बघू शकताय, हा अडीच ते तीन वर्षाचा नर आहे आणि ती मादी आहे. म्हणजे ही गाय आहे आणि हा वळू आहे. तर एकदम छोटी अं, वासरासारखंच आणि किती म्हणजे वेगळीच एक अं, भावना निर्माण होती अं, या गायींपाशी थांबल्यानंतर. आज आपल्याला ललगुण मध्ये बघा जोड कसा उभा राहिला आता, एकदम जबरदस्त अशा या गायी आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळाल्या.
राधाकृष्ण नमस्ते. आज ह्या सरांच्या बद्दल बोलायची थोडीशी इच्छा झाली, बरेच म्हणजे असं बोलायची इच्छा होती बरेच दिवस, पण अशी म्हणजे असं पर्सनल अशी गाठ म्हणजे भेट होत नव्हती.
हा हा हा
आज ह्यांच्यामुळे म्हणजे असं एवढं गरिबांना म्हणजे प्रत्येक घराघरात ही पोचलेत किंवा घरघरात आपला चॅनल गेलाय, त्याच्यामार्फत काय झाले की देशी गायींना म्हणजे जीवदान मिळाले. हे आज मुलाखत घेत्यात, ही घेत्यात, त्याच्यामुळे शेत हा गायी पाळल्यात.
किंवा अनेक शेतकऱ्यांना खिलार गायी सुद्धा पाळल्या.
म्हणजे जेवढं आता मी दोन हजार एकोणीसचा सर्वे केलता तर गावात अक्षरशः एक बोटा म्हणजे अकरा होत्या, म्हणजे सर्वे मी खोटा नाही, अकरा होत्या.
हा हम्म. हा हा
आजच्या सर्वेला गायींची किंमत संख्या आहे की एकोणचाळीस. म्हणजे शक्य कशामुळे झालं, या शर्यती असेल किंवा या आपल्या अमोल मोठे साहेब असतील त्यांच्यामुळे शक्य झालेलं आहे आज हे संपूर्ण.
नक्कीच आम्ही इथून पुढे निसर्गाची नाळ चॅनेलच्या माध्यमातून खिल्लार किंवा आपला देशी गोवंश आहे, या देशी गोवंशाबद्दल भरपूर काम करायचंय आपल्याला आणि आपण हे असं अखंड जोपर्यंत चॅनेल चालू आहे तोपर्यंत करत राहू.
हा मी पण म्हणजे सुरुवात झाली ना या आज तुमच्याकडे म्हणजे आज थोडस प्रोत्साहन घेत घेत काय म्हणलं की आपण पण आज म्हणजे आज करायचं काम, आपण थोडस अजून सेटल नाही पण थोडस सेटल होईल तसं, हा सेटल तसं होईल,
हा हा शंभर टक्के होणार. आणि खिल्लार गाईच्या क्षेत्रामध्ये काही कमी पडत नाही.
सेटल तसं होईल तसं आपण पण फ्री ट्रीटमेंट करायची जेवढं शक्य होईल. आपल्याकडून एखादं म्हणतं बाबा, अजून पण देखील मी एखादं म्हणतो मला आमची गाय गाभण राहत नाही, आम्ही विकून टाकणार आहे, नाही म्हणतो तुम्ही, मी घेऊन येतो, तुम्ही आपण इंजेक्शन देऊ करूया, म्हणजे प्रयत्न करू. अगदी शंभर टक्के म्हणजे माझ्या पण हातात नाही, पण मी जेवढा प्रयत्न केला तेवढा करू शकतो.
अं, मित्रांनो एक किस्सा सांगायचा आहे. पाठीमाग असंच मी एक गाईची मुलाखत घ्यायला गेलतो बघा, जुळ त्याला जुळी कोंड झाली होती. अं, सांगली भागामध्ये गेलो होतो, तिथून जवळपास अं, तीनशे किलोमीटर अंतर होतं अपडाऊन. म्हणजे आम्हाला जायचं म्हटलं तरी पेट्रोल टाकायला पैसे नव्हतं. त्या ठिकाणी गेलो, शेतकऱ्याची परिस्थिती बघितली, अतिशय गरीब परिस्थिती होती आणि त्या गरीब परिस्थितीमध्ये तरी त्या शेतकऱ्यानं आम्हाला दोन हजार रुपये दिले. मी त्यांची परिस्थिती बघितली, परत ती दोन हजार त्यांना दिलं की एक खोराकाला तुम्ही ठेवा म्हणून. परंतु परमेश्वर आणि गाईचा आशीर्वाद असतो, तो व्हिडिओ त्यांचा इतका व्हायरल झाला की तो व्हिडिओ सोळा लाख लोकांना बघितला आणि त्यापासून मला दहा हजार रुपये मिळाले. म्हणजे कुठं नाही कुठं तरी परमेश्वर फिरून आपल्याला देत असतो. जास्त पैशाच्या अपेक्षेनं आपण काय करत नाही, परंतु देशी गोवंश जगला पाहिजे, सांभाळला पाहिजे.
शंभर टक्के
शेतकऱ्यानं पुन्हा खिलारकडे आपल्या देशी गोवंशकडे वळलं पाहिजे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं. दीदी काय नाव आहे तुझं?
सांगा तुमच्या पहिल्या गायचा आणि आताचा अनुभव सांगा.
गायत्री गायत्री विकी सुतार.
हा हा आणि काय या तू सांभाळते का त्यांना काय खायला वगैरे?
अं, चारा
किती लागतंय त्यांना खायला? जास्त लागत नाही ना?
नाही, थोडं.
थोडस लागतंय. कितवीत आहे तू?
हे आणलंय का
चौथी.
चौथीत आहे.
आपलं नांदवे दिले आणा येत ना.
सांभाळते का तू धुणं बिणं त्यांना? काय नाव आहे याचं?
आणि हिचं राधा कृष्ण.
राधा.
अं, हिचं म्हणू शकत नाही, देवाची नाव आहेत, आपण सुद्धा बोलताना आदरानं बोललं पाहिजे. राधा आणि कृष्ण अं, नाव पण बघा कशी ठेवलेली. आणि अं, कृष्ण भगवाना देवांना सगळ्यात प्रिय होती ती गाय आणि ही गाय आज आपण या ठिकाणी बघतोय. चांगले वडतोय ते.
सोडा सोडा सोडा.
वडते चांगले, लहान पोरांना काय ऐकते ते हा?
नाही नाही म्हणजे त्याच्या फिरवत फिरव आली ती संध्याकाळी पुरी.
हा हा. <laughs>